अर्चनाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. पण तरीही ती स्वतःला विश्वास देत मनातल्या मनात म्हणाली, आता जे होईल ते होईल. सतत मिळणाऱ्या शिव्यांपासून आणि टोमण्यांपासून माझी मुक्तता तरी होईल. असा विचार करून तिने आपले अश्रू पुसले आणि शॉवर खाली उभी होऊन निवांतपणे आंघोळ करायला लागली. अर्चना स्वतःला पिंजऱ्यातून मुक्त झालेल्या पक्षाप्रमाणे समजत होती. ती आज बाथरूममध्ये बऱ्याच दिवसानंतर निवांतपणे आंघोळ करत होती. नाहीतर इतर वेळेस ती 5च मिनिटात आंघोळ करून बाहेर यायची, कारण तिला सर्वांसाठी वेळेत नाश्ता बनवावा लागत होता. पण आज अर्चना बराच वेळ झाले बाथरूममधून बाहेर आली नाही, त्यामुळे घरात गोंधळ सुरू झाला. बाहेर चाललेल्या गोंधळाकडे दुर्लक्ष करून अर्चना निवांतपणे आंघोळ करत होती. अर्चनाचे सासू सासरे चहा नाश्त्याची वाट पाहत बसले होते. तेवढ्यात तिचा नवरा विक्रांत मोठ्याने बाहेरून बाथरूमचा दरवाजा वाजवू लागला. तो म्हणाला, अगं ये, बाथरूममध्ये झोपली आहेस की काय? आंघोळ झाली की नाही तुझी? पटकन बाहेर ये आणि चहा नाश्त्याचे काय ते बघ. मला ऑफिसला जायला उशीर होतोय. आणि हो, आई बाबा आणि राघव देखील नाश्त्याची वाट पाहत आहेत. तेव्हा अर्चनाने बाथरूममधूनच सांगितले की आज नाश्ता बनणार नाही, घरातील किराणा सामान संपले आहे, त्यामुळे जर दुपारपर्यंत किराणा सामान आणला तरच मी जेवण बनवायचे की नाही हा विचार करेन. आणि हो, सामान माझ्या वेळेमध्ये आले तरच मी स्वयंपाक बनवणार आहे. तिचे असे बोलणे ऐकून विक्रांतला भयंकर राग आला. तो म्हणाला, काय मूर्खासारखी बडबड करत आहेस? घरामध्ये काही नाही म्हणजे तुझ्या बोलण्याचा अर्थ काय आहे? घरातील किराणा सामान संपेपर्यंत का बसलीस? आणि तसेही मी तुला किराणा सामान आणण्यासाठी पैसे दिले होते, तर मग का गेली नाहीस तू किराणा सामान आणायला? हे बघ, तू ते पैसे खर्च तर केले नाहीस ना? तेवढ्यात डोक्याला टॉवेल गुंडाळून अर्चना बाथरूममधून बाहेर आली आणि ती खूप शांततेत म्हणाली, हे बघा, सर्व किराणा संपला आहे, त्यामुळे सगळे डबे रिकामे आहेत, घरामध्ये काहीही नाही आणि माझी जबाबदारी फक्त जेवण बनवून खायला घालण्याची आहे, किराणा सामान खरेदी करून आणण्याची नाही. तुम्ही मला पैसे दिले होते, पण माझ्याकडून ते पैसे सासूबाईंनी काढून घेतले, त्यामुळे त्या पैशांबद्दल मला काहीही विचारू नका. आणि हो, घरामध्ये जे काही सामान येईल त्याच हिशोबाने आता यापुढे जेवण बनेल, कारण मला तर माझ्या माहेरी काही शिकवले नाही. आम्ही काय हो, आई म्हणतात त्याप्रमाणे भिकारी आहोत. आमच्याकडे कुठे तुमच्या घरातल्याप्रमाणे चांगले खायला प्यायला असते. मी तर इथे आल्यावरच सर्व काही पाहिले आहे, खाल्ले आहे. आणि हो, तुमच्या आईच्या भाषेमध्ये काय म्हणतात, माझ्या माहेरचे तर नंगेपुंगे भिकारी आहेत. परंतु मिस्टर विक्रांत, तुमच्याकडे फक्त पैसे आहेत ना? त्या पैशाने ना कोणाची भूक मिटेल ना कोणाची तहान भागू शकेल. भूक तहान भागवण्यासाठी पाणी आणि अन्नाची गरज असते.
असे बोलून अर्चना तिच्या खोलीकडे जोरात पावले टाकत निघून गेली. तिच्या पाठोपाठ विक्रांतसुद्धा तावातावाने गेला आणि म्हणाला, हे काय बोलते आहेस सकाळी सकाळी? तुला काही कामधंदा नाही का? तुला जेवण बनवायचे नसेल तर नको बनवूस, आम्ही बाहेरून जेवण ऑर्डर करू, आम्हाला तुझी काही एक गरज नाही. आणि हो, एक लक्षात ठेव, सगळ्या गोष्टींसाठी पैसाच गरजेचा असतो आणि तू असे कसे बोलू शकतेस की भूक मिटवण्यासाठी आणि तहान भागवण्यासाठी पैसे लागत नाहीत? अगं माझ्याकडे पैसा आहे म्हणूनच तर मी बाहेरून जेवण मागवू शकतो ना. तो हसला आणि म्हणाला, मूर्ख कुठली, विचार करून बोलत जा. तेव्हा अर्चना म्हणाली, ठीक आहे, मलाही पाहायचेच आहे तुम्ही सर्वजण किती दिवस बाहेरचे जेवण खाऊ शकता. तुम्ही ऑर्डर करा जेवण, तुम्हाला कोणी अडवले आहे? आणि मग मला एवढे बोलण्यापेक्षा तुम्ही आधीच जेवण ऑर्डर करायचे होते. मला जेवण बनव असे सांगायची काय गरज होती? आणि हो, आता जर तुम्ही ऑर्डर करतच आहात तर माझ्यासाठी सुद्धा एक मसाला सँडविच ऑर्डर करा. हे सर्व बोलत असताना अर्चनाच्या डोळ्यांमधून अश्रू आले, पण आज अर्चनाने मन घट्ट केले होते. ती स्वतःचे अश्रू लपवत तिचे केस पुसायला लागली. खरे तर ती बोलून मन दुखावणारी स्त्री नव्हती, त्यामुळेच तर त्या घरातील सर्वांनी तिची किंमत शून्य केली. तिचा मुलगा 12वीला गेला तरी त्या घरात तिच्या मुलासमोर तिचा सतत अपमान व्हायचा आणि हेच तिला कुठेतरी थांबवायचे होते. तिची सासू सरलादेवी तर तिचा आणि तिच्या माहेरच्या माणसांचा सतत पाण उतारा करायची आणि आईला साथ देण्यात तिचा नवराही कुठे कमी नव्हता. आज काहीही झाले तरी तिला खोली बाहेर जायचे नव्हते. विक्रांत रागाने जेव्हा बाहेर बैठकीच्या खोलीत आला तेव्हा त्याची आई सरलादेवी त्याला म्हणाली, काय रे विक्या, आज तुझ्या बायकोने आम्हाला उपाशी ठेवायची शपथ घेतली आहे का? आज तिला खूप तोंड सुटले आहे, किती टळाटळा बोलतीये. मी सर्व ऐकले आहे. तिला सांग तिचे नशीब चांगले म्हणून खात्यापित्या घरात पडले आहेस म्हणून. तेवढ्यात बेडरूममधून अर्चना म्हणाली, अहो आई, मी काय चुकीचे बोलले? तुम्ही एवढी श्रीमंत माणसे आहात, तुमच्या पुढे माझ्या माहेरची माणसे काहीच नाहीत, हेच तर बोलले ना मी. मग काय चुकीचे बोलले सांगा पाहू. सासू म्हणाली, तू आतून काय बोलतेस ग? इथे माझ्यासमोर येऊन बोल, मग बघते तुझ्याकडे. अर्चना म्हणाली, सासूबाई थांबा थोडा वेळ, मग बघा माझ्याकडे. अर्चनाचे बोलणे ऐकून विक्रांत आणि सरलादेवी एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. त्या दोघांना आश्चर्य वाटणे साहजिकच होते म्हणा, कारण लग्न होऊन घरात आलेल्या दिवसापासून तिला फक्त ऐकून घेण्याची सवय होती, पण आज ती ऐकवत होती. आज सकाळपासून चूल थंड होती. अर्चनाने साधा चहा देखील बनवला नव्हता. तिला आज ना तिच्या मुलाबद्दल काही वाटले ना तिच्या सासू सासऱ्यांबद्दल. खरे तर ती तिच्या नवऱ्याचा सासू सासऱ्यांचा खूप मान सन्मान करत होती, पण हेच लोक तिला सतत घालून पाडून बोलायचे. तिच्या आईवडिलांबद्दल नको नको ते बोलायचे, सतत तिच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवायचे. काही वेळाने अर्चना बाहेर बैठकीच्या खोलीमध्ये आली तेव्हा तिची सासू तिथेच बसली होती आणि अर्चनाकडे रागाने पाहत होती, पण काहीही न बोलता ती उठून आतल्या खोलीत निघून गेली.
सासू रागात असूनही काहीच रिॲक्ट झाली नाही याचे अर्चनाला आश्चर्य वाटले. तिच्यामुळे सासू नाराज झाली हे तिला समजत होते. आज घरातील वातावरण खूप गढूळ झाले होते. त्यामुळे अर्चना मनामध्ये विचार करत होती की आत्मसन्मान मिळवण्याच्या नादात एवढी वर्ष एकत्र असलेल्या कुटुंबाची घडी विस्कटणार तर नाही ना? ह्यासोबत तिला असेही वाटत होते की एवढी वर्षे मी कधी स्वतःच्या स्वाभिमानाबद्दल विचार केला नाही आणि आज असे अचानक मला काय झाले की ह्या सर्वांसमोर मला माझा आत्मविश्वास महत्त्वाचा वाटायला लागला. तिच्यामुळे घरच्यांना होणारा त्रास पाहून, विशेषतः तिच्या मुलाकडे आणि सासऱ्यांकडे पाहून तिचे काळीज पिघळत होते. त्यामुळे तिच्या डोळ्यातून अश्रू यायचे. पण पुन्हा स्वतःला सांभाळत ती मनात म्हणाली, आता जर मी पाऊल उचलले आहे तर मला पुन्हा मागे वळून पाहायचे नाही. त्यामुळे तिने काहीही न बोलता गप्प राहणे चांगले समजले. कितीतरी दिवसांचा किंवा असे म्हणावे लागेल की कितीतरी वर्षांचा लाव्हा जो तिच्यामध्ये साठला होता तो उफाळून बाहेर पडणार हे निश्चित होते. अर्चना एक सर्वसामान्य गृहिणी आहे आणि तिने स्वतःला तिच्या कुटुंबासाठी झोकून दिले होते. अर्चना सून म्हणून ह्या घरात येण्याआधी सरलाताई, प्रकाशराव आणि विक्रांत एकमेकांच्या आधारे आपले आयुष्य जगत होते. त्या तिघांना सतत पार्टी करण्याची खूप आवड होती. त्यामुळे घरामध्ये दर 10 दिवसांनी काही ना काही कार्यक्रम चालत असायचे. कधी प्रकाशरावांचे मित्र तर कधी सरलाताईंची किटी पार्टी असायची तर कधी विक्रांतचे मित्र घरी यायचे. पार्टीसाठी जो मेनू ठरलेला असायचा तो सरलाताई त्यांच्या मेडला बनवायला सांगायच्या. काही खाण्याचे पदार्थ बाहेरून मागवायच्या. पण जसे अर्चना लग्न करून ह्या घरामध्ये आली तेव्हा सरलाताईंनी घरातील मेडला कामावरून काढून टाकले. घरातील धुणी, भांडी, लादी, सकाळचा नाश्ता, 2 वेळचा स्वयंपाक ही सर्व कामे एकट्या अर्चनाला करावी लागत होती. एवढेच काय, पण किराणा सामान, दळण, दूध, भाजीपाला, फळे हे सर्व आणण्याची जबाबदारी देखील अर्चनाचीच होती. हे सुद्धा तिलाच पाहावे लागत होते. तिच्या सासूने घरातील कामातून लक्ष काढून टाकले होते. एवढेच काय, पण घरात होणाऱ्या पार्ट्यांसाठी जो काही मेनू ठरलेला असायचा तो मेनू एकटी अर्चना बनवायची. जेव्हा घरामध्ये पार्टी असायची तेव्हा सासू आणि नवरा छान कपडे वगैरे घालून तयार व्हायचे, पण अर्चना मात्र कामामुळे घामेघूम व्हायची आणि तशीच ती पार्टीला आलेल्या लोकांना सर्व्ह करायची. तेव्हा अर्चना घरची सून कमी पण कामवाली जास्त वाटत होती. तिच्या माहेरची परिस्थिती हलाखीची होती. त्यामुळे घरामध्ये जे पदार्थ बनवले जायचे किंवा बाहेरून मागवले जायचे तेव्हा तिची सासू तिला म्हणायची, तू तर हे पदार्थ कधी पाहिले नसतील तर खाणार कुठून? तुझ्या माहेरच्या माणसांना 2 वेळच्या जेवणाची भ्रांत पडलेली असते, ते कुठून खाणार असले भारीतले पदार्थ, असे म्हणून हसायची. पण तरीही अर्चना तिच्या सासूला उलटून बोलत नव्हती. ती एकटीच तिच्या बेडरूममध्ये जाऊन रडत बसायची.
अर्चनाच्या डोक्यावर घरची आणि बाहेरची दोन्हीकडची जबाबदारी असल्यामुळे तिला शांतपणे कधी दोन घास खायला सुद्धा उसंत मिळत नव्हती. घाईघाईने जेवण करून ती पुन्हा आपल्या कामाला लागायची. तिला समजत नव्हते की तिने काय करायला हवे. ती बिचारी घाबरून कधी घर गृहस्थीच्या दलदलीत अडकून गेली हे तिचे तिला समजले नाही. पण तरीसुद्धा अर्चना कधीच कोणत्याच गोष्टीबद्दल तक्रार करत नव्हती आणि ना ती कधी आपल्या कर्तव्यापासून दूर पळाली. एक गोष्ट तिला समजत नव्हती किंवा असे म्हणावे लागेल की तिला आवडत नव्हती, ते म्हणजे घरात सततच्या होणाऱ्या पार्ट्या. आणि पार्ट्या नसतील तर इतर वेळेस कोणी ना कोणी नातेवाईकांपैकी घरी यायचे. मग काय, त्या पाहुण्यांचा पाहुणचार व्यवस्थितपणे पार पाडण्याची जबाबदारीसुद्धा अर्चनाचीच होती. महिन्यातून 3 वेळा पार्ट्या व्हायच्या, त्यामुळे घरातील किराणा सामान कधी संपायचे तेही समजत नव्हते. किराणा सामान संपला असे जेव्हा अर्चना तिच्या नवऱ्याला सांगायची तेव्हा तो तिला पैसे द्यायचा, पण प्रत्येक वेळेस विक्रांत तिला अपमानित करायचा आणि खूप काही ऐकवायचा. एवढेच काय, तो देखील त्याच्या आईप्रमाणे तिच्या आईबाबांना आणि तिच्या माहेरच्या इतर माणसांबद्दल खूप उलटसुलट बोलायचा. तिचा मुलगा राघव 6 वर्षांचा असताना ती त्याला घेऊन तिच्या माहेरी गेली. 4 दिवस राहून आली, पण घरी आल्यावर जेव्हा तिची सासू म्हणाली, काय बाई, माझा नातू 4 दिवसांमध्ये किती सुकला आहे, कशाला घेऊन जातेस ग माझ्या नातवाला तुझ्या माहेरी? तिथे त्यांची खाण्यापिण्याची आभाळ होते, तिथे तुमचेच खाण्यापिण्याचे वांदे, मग याला तर कुठून घालणार म्हणा. यापुढे याला अजिबात तुझ्या माहेरी वगैरे घेऊन जायचे नाही हे लक्षात ठेव. सासूचे बोलणे ऐकून अर्चनाला खूप राग आला, पण तरीही ते सर्व ऐकून गप्प बसली होती. त्यानंतर तिच्या मनात अनेकदा विचार यायचा की ती हे सर्व का सहन करते, का त्यांचा विरोध करत नाही, का त्यांना उलटून बोलत नाही. मग ती असाही विचार करून गप्प राहायची की शांततेत राहूनच नाते टिकवले जाऊ शकते, वाद घालून घरातील वातावरण दूषित करण्यात काहीही अर्थ नाही, असे बोलून स्वतःची समजूत काढत होती. तिने समजूतदारपणा घेतला, पण तरीही तिला घरातील लोक एखाद्या मोलकरणीप्रमाणे वागवत होते. लहानपणापासून तिचा मुलगा त्याच्या आईबरोबर त्याची आजी आणि बाबा कसे वागत होते हे पाहत आला होता. पण वडिलांना घाबरून तो कधीही काही बोलला नाही. आज तो 18 वर्षांचा झाला होता, तरीही आईबरोबर घरच्यांचे वागणे काही बदलले नव्हते. एके दिवशी लादी पुसण्यासाठी अर्चना सासूच्या खोलीमध्ये गेली. ती अजून लादी पुसतच होती की तेवढ्यात तिची सासू आली आणि म्हणाली, मी आत्ता ह्या गादीवर 5000 रुपये ठेवून गेले होते, कुठे आहेत ते पैसे? हे ऐकताच अर्चना घाबरली. ती म्हणाली, सासूबाई, मी खोलीत आले तर गादीवर काहीच नव्हते, मला माहिती नाही, मी ते पैसे पाहिलेच नाहीत. पण सासूने सरळ तिच्यावर चोरीचा आळ घेतला. काही वेळात अर्चनाचा मुलगा राघव खोलीत आला आणि तो त्याच्या आजीला म्हणाला, आजी, तू आधी पाहायचेच तरी, अगं तू पैसे असेच ठेवून गेली होतीस, मी ते पैसे उचलून त्या ड्रॉवरमध्ये ठेवले आहेत.
तेव्हा मात्र अर्चना रडायला लागली. आता हे सर्व तिच्या सहनशक्तीच्या पलीकडचे होते. तेव्हापासून तिने स्वतःला बदलायचे ठरवले. म्हणूनच तर तिने आता आपल्या आत्मसन्मानासाठी एवढ्या वर्षानंतर घरात एक युद्ध छेडले होते. ते यासाठी सुद्धा जेव्हा तिच्या मुलाचे राघवचे लग्न होईल, त्याची बायको ह्या घरात येईल, तेव्हा राघवच्या बायकोला स्वतः आत्मसन्मान असा गहाण ठेवावा लागू नये म्हणून तिने आता तिचे काळीज घट्ट केले होते. असेच 2 दिवस निघून गेले. ना घरामध्ये चूल पेटली, नाही घरातील एकानेही व्यवस्थित जेवण केले. पण अर्चना ह्यावेळेस दगडाप्रमाणे झाली होती. तिला काहीही फरक पडत नव्हता असा देखावा ती करत होती. पण खरे तर तिचे काळीज आपल्या कुटुंबातील लोकांना असे त्रासात पाहून तुटत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रम अर्चनाला म्हणाला, आज रविवार आहे. घरामध्ये जे किराणा सामान आणायचे आहे त्याची लिस्ट मला बनवून दे. तुला नक्की काय झाले आहे कोणास ठाऊक. ना किराणा सामान आणतेस, ना दूध आणतेस, नाही आम्हाला खायला बनवून देते आहेस. आता आम्हालाच गरज आहे म्हटल्यावर मलाच सर्व काही आणावे लागेल, जेणेकरून आज तरी आम्हाला बाहेरचे जेवण खावे लागणार नाही. मी ब्रेड, बटर, चहा पावडर, साखर आणि दूध सकाळीच फिरायला गेल्यावर आणले आहे, त्यामुळे पटकन जाऊन चहा नाश्ता बनव. आज विक्रांतच्या बोलण्यात पूर्वीपेक्षा जास्त फरक पडलेला दिसल्यामुळे अर्चना ही गुपचूप स्वयंपाक खोलीमध्ये गेली आणि तिने सर्वांसाठी चहा नाश्ता बनवला आणि सर्वांना देऊन स्वतः देखील नाश्ता केला आणि एक मोठी लिस्ट बनवून विक्रांतच्या हातामध्ये ठेवली. विक्रांतसुद्धा जसे काही आपला विजय झाला असल्याप्रमाणे छाती फुगवून लिस्ट घेऊन बाजारात निघून गेला. अर्चना मात्र मनातल्या मनात विक्रांतचे वागणे पाहून हसत होती. साधारण दुपारी 3 वाजता विक्रांत बाजारातून परत आला. त्याच्या हातात खूप साऱ्या सामानाच्या पिशव्या होत्या. सामानाच्या पिशव्या अर्चनाच्या समोर ठेवत तो म्हणाला, आधी थंड पाणी प्यायला दे आणि त्यानंतर काहीतरी खायला सुद्धा दे. आज मी खूप दमलो आहे. रविवार असल्यामुळे आज दुकानात गर्दी होती. मला खूप भूक लागली आहे, पटकन वाढ. अर्चना पाण्याचा ग्लास विक्रांतला देत म्हणाली, आता तर तुम्ही सामान घेऊन आला आहात, पाहते काय पटकन बनवता येईल ते. तेव्हा विक्रांत मोठ्या आवाजात म्हणाला, म्हणजे तू अजून जेवण बनवले नाहीस? अगं आई बाबा राघववर तुला काहीही दया आली नाही. ते सर्वजण अजूनही उपाशी आहेत आणि तू मस्त आरामामध्ये TV पाहत बसली आहेस. तुझ्यात जरा लाज लज्जा बाकी आहे की नाही? त्याचे बोलणे ऐकून अर्चनाला खूप राग आला होता. अर्चना म्हणाली, तुम्ही आता तर किराणा सामान घेऊन आला आहात, जरा वेळ आराम करा. ती पुढे म्हणाली, मी सुद्धा माणूस आहे, मला सुद्धा काम केल्यानंतर कंटाळा येतो, थकवा येतो. आणि हो, एवढीच जर काळजी आहे तुम्हाला तुमच्या आई वडिलांची, मुलाची, तर येतानाच काहीतरी खायला घेऊन यायचे त्यांच्यासाठी, किंवा ऑर्डर करायचे होते ना जेवण.
असे बोलत अर्चना पिशवीतून सामान बाहेर काढत होती. आतापर्यंत शांततेत बसलेली तिची सासू गुपचूप सर्व काही पाहत होती, ऐकत होती. पण आता तिच्या सहनशक्तीचा बांध तुटला. तिच्या सासूचा राग बाहेर पडला आणि ती मोठ्या आवाजात म्हणाली, हे बघ अर्चना, जर तू आम्हाला अशा प्रकारे भुकेने मारून आमच्या घरावर राज्य करण्याचा विचार करत असशील तर मी जिवंत असेपर्यंत तरी असे काही होऊ देणार नाही. अगं, हे आमच्या घराचे संस्कार आहेत, त्यामुळेच तर मागच्या 2 दिवसांपासून आम्ही तुझ्या इशारांवर नाचत आहोत. आता खूप झाले. इथे राहायचे असेल तर आम्ही जे सांगू तेच तुला करावे लागेल, नाहीतर ह्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी बंद आहेत. तू तुझ्या माहेरी परत जाऊ शकतेस. इथे तुझी आम्हाला काहीही गरज नाही. कामवाली लावून तिला पैसे देऊन सुद्धा आम्ही आमची सर्व कामे करून घेऊ शकतो. तेव्हा अर्चना पटकन म्हणाली, का जाऊ मी माझ्या माहेरी? ह्या घरावर जेवढा तुमचा अधिकार आहे तेवढाच माझाही आहे. मी अशीच तुमच्या मुलाच्या पाठी लागून तुमच्या घरी आले नव्हते. तुम्ही लोक मागणी घालायला आला होतात माझ्या आईबाबांच्या घरी. आणि एक गोष्ट कान उघडे ठेवून नीट ऐका आई, तुम्ही मला बिनधास्त घराबाहेर काढा, पण त्याआधी जेवढे लोक आमच्या लग्नाला आले होते ते सर्वजण मला माझ्या आईवडिलांच्या घरी सोडायला येतील. त्यासोबत जेवढा हुंडा, जेवढे सामान आणि वस्तू माझ्या माहेरच्या माणसांनी दिल्या होत्या त्या सर्वच्या सर्व मला परत पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये राहून मी जेवढे काही खाल्ले पिल्ले त्यापेक्षा जास्त मी तुमचा आणि तुमच्या नातेवाईकांचा पाहुणचार केला आहे. त्यासाठी एखाद्या मोलकरणीप्रमाणे मला राबवून घेतले होते तुम्ही. त्याचा सर्व खर्च मला हवा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आजपर्यंत ह्या घरात जेवढा माझा आणि माझ्या आईवडिलांचा अपमान केला आहे तेवढा अपमान तुम्हालाही सहन करावा लागेल. याचबरोबर माझ्या स्वाभिमानसुद्धा परत करावा लागेल. मला ठाऊक आहे तुम्ही मला माझ्या लग्नात दिलेल्या सर्व वस्तू, हुंडा सर्व काही परत कराल, पण माझ्या मनावर तुम्ही ज्या खोलवर जखमा केल्या आहेत त्या कशा भरून काढाल? असे बोलत अर्चना जोरजोरात रडायला लागली. आज अर्चनाने तिच्या मनातील सर्व भडास बाहेर काढली होती आणि आतून ती पूर्णपणे तुटली होती. विक्रांत, सासूबाई, तिचे सासरे दातखिळी बसल्याप्रमाणे गप्प बसले होते. आज त्यांच्याकडे काही बोलण्यासाठी शिल्लकच नव्हते. पण तिचा मुलगा जो आत्तापर्यंत शांत बसला होता तो आईचे अश्रू पुसत म्हणाला, मम्मी मला माफ कर, पण मलाही आज काहीतरी बोलायचे आहे. सर्वात आधी तर मला आजीपेक्षा बाबांचा जास्त राग येतोय. बाबा, मला एक सांगा, आज जर तुम्ही आईच्या ठिकाणी असता आणि तुमच्यासोबत जर असे काही घडले असते तर तुम्ही काय केले असते? आणि आजी, तू जशी माझ्या आईला त्रास देतेस तसा त्रास जर रेखा आत्याला तिच्या सासूने दिला तर तुला काय वाटले असते? हे ऐकून विक्रांत आणि त्याच्या आईने आपली मान खाली घातली. राघव पुढे म्हणाला, मला तुम्हा दोघांना एवढेच सांगायचे आहे की इतरांना त्रास देताना नेहमी त्या माणसाच्या जागी स्वतःला ठेवून पाहायचे, तेव्हाच त्याच्या मनाला होणाऱ्या वेदना तुम्हाला कळतील. मम्मी, तू आजपर्यंत काहीही न बोलता दुसऱ्यांच्या आनंदामध्ये आनंद मानत आलीस. मी पाहत आलोय तुझ्या स्वाभिमानाला ठेच लागली तरीसुद्धा तू तुझे कर्तव्य निभावत होतीस. आई, तू माझी रोल मॉडेल आहेस. तुझ्यासारख्या आईच्या पोटी जन्म घेणे माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे.
आई, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. असे बोलताच अर्चनाने आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली. त्यामुळे अर्चनामध्ये आणखी जास्त हिंमत आली. आता ती पूर्वीसारखी गप्प राहून घरातील कामे करायची, पण ह्या आधी घरात होणाऱ्या पार्ट्यांची जबाबदारी अर्चनाच्या भरवशावर सोडून ते आपली आन बान शानचे प्रदर्शन करत होते. पण आता तिने आपले पाय मागे घेतले. घरात पार्ट्यांना पूर्ण विराम लागला. आता जेव्हा सुट्टी असेल तर तेव्हा विक्रांत घरामध्ये काय काय संपले याची अर्चनाला लिस्ट बनवायला सांगायचा आणि स्वतः जाऊन सामान घेऊन यायचा. तिचे सासू सासरे मोकळ्या हवेत फिरायला गेले की येताना दूध, भाजी, फळे घेऊन यायचे. त्याचबरोबर लाईट बिल भरणे, गॅस सिलेंडर आणणे ही कामे आता राघव पाहू लागला. ह्या आधी जेव्हा अर्चना या सर्व गोष्टींना सांभाळत होती तेव्हा घरातील सर्वजण निश्चिंत होऊन आपापल्या कामांमध्ये मस्त राहत होते. आता मित्रांना भेटणे तर दूर, पण 2 मिनिटे त्यांच्याशी बोलायला सुद्धा त्यांना वेळ मिळत नव्हता. असेच 5-6 महिने गेले. आता हळूहळू विक्रांत आणि तिच्या सासूला आपल्या चुकीची जाणीव व्हायला लागली. अर्चना खूप दिवसांपासून ह्या दिवसाची वाट पाहत होती. विक्रांत आणि सरलादेवी दोघेही मिळून अर्चनाला माफी मागायला लागले. ते म्हणाले की यापुढे तू म्हणशील तसेच या घरामध्ये होईल. आजपासून तुझ्या आईवडिलांना आणि तुला आमच्यापैकी कोणीही काही बोलणार नाही. यासोबत घरामध्ये होणाऱ्या खर्चासाठी तुला जबाबदार ठरवून तुलाही काही वाईट बोलले जाणार नाही. तेव्हा अर्चना म्हणाली, सासूबाई, तुम्हा कोणालाच माझी माफी मागण्याची काही एक गरज नाही. मला फक्त एवढेच वाटत होते की तुमच्याकडून माझा जो सतत अपमान केला जात होता त्यामुळे मी हळूहळू माझ्या स्वाभिमानाला गमावत चालले होते. तुम्ही सर्वजण मला नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये पाण्यात पाहत होतात. माझ्या माहेरच्यांना खूप वाईट साईड बोलत होतात, जे मला अजिबात आवडत नव्हते. जर एक वेळ तुम्ही मला काही वाईट बोललात तर मी तुम्हाला काही बोलले नसते, पण तुम्ही माझ्या आईवडिलांचा अपमान करत होतात ते मला अजिबात आवडत नव्हते. त्यामुळे माझ्या अंतःकरणाला खूप त्रास होत होता. मी आजपर्यंत तुमच्याकडे कोणतीच तक्रार केली नाही, पण हळूहळू माझ्या संयमाचा बांध तुटत चालला होता. आज मी यासाठी तुम्हा लोकांची माफी मागते की मी गेले काही दिवस तुमच्यासोबत जे काही वागले ते मला अजिबात आवडत नव्हते, पण माझा स्वाभिमान, माझा आत्मसन्मान परत घेण्यासाठी मला हे सर्व करावे लागले. त्यासाठी मला माफ करा. खरे तर मला माझ्या केलेल्या वर्तनाची खूप लाज वाटते आहे. यापुढे असे काहीही होणार नाही. तुम्हा सर्वांकडे मी काळजीने लक्ष देईन, पण त्यासाठी तुम्ही असे काही करू नका ज्यामुळे माझ्या स्वाभिमानाला ठेच लागेल. जसा मी तुम्हा सर्वांचे मानसन्मान करते तसाच मी माझ्या आईवडिलांचा सुद्धा आदर करते. त्यामुळे मी त्यांच्याबद्दल काहीही वाईट ऐकून घेऊ शकणार नाही. त्यानंतर सर्वांनी मिळून एकमेकांची माफी मागितली. सरलादेवी अर्चनाला म्हणाल्या, अर्चना, मी तुझ्याबरोबर खूप वाईट वागले. यापुढे मी सासू म्हणून नाही तर आई म्हणून नेहमी तुझ्यासोबत असेन. असे बोलून त्यांनी अर्चनाला मिठी मारली. अर्चनाच्या डोळ्यातून पुन्हा आनंदाचे अश्रू व्हायला लागले आणि आपल्या आत्मसन्मानाला परत मिळवून तिच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक आली. आता अर्चनाच्या आयुष्यात फक्त आनंद होता. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.